सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कृष्णाई डेअरीच्या गणेशोत्सव स्पेशल ऑफर. गणेशोत्सवाच्या निमित्ताने कर्जत शहरातील कृष्णाई दूध डेअरी अँड आईस्क्रीम पार्लरने ग्राहकांसाठी विशेष ऑफर जाहीर केली आहे. या ऑफर अंतर्गत दूध, तूप, श्रीखंड, बासुंदी, आम्रखंड आणि पनीर यासारख्या दुग्धजन्य पदार्थांवर विविध आकर्षक सवलती देण्यात आल्या आहेत. दिनांक सात व आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत चालणाऱ्या या ऑफरला ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. कृष्णाई डेअरीचे मालक यांनी सांगितले की गणेशोत्सवाच्या सणाला ग्राहकांना काहीतरी खास देण्याचा प्रयत्न आहे. या विशेष ऑफरमुळे ग्राहकांना उत्तम दर्जाचे दुग्धजन्य पदार्थ मिळतील आणि त्याचबरोबर गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आवश्यक सामग्री देखील. या ऑफरमध्ये एक लिटर दुधावर अर्धा लिटर दूध फ्री, एक किलो श्रीखंडवर पाव किलो श्रीखंड फ्री, एक किलो बासुंदीवर पाव किलो बासुंदी फ्री आणि इतर आकर्षक सवलती उपलब्ध आहेत. यामुळे स्थानिक लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात खरेदीची लाट उसळली आहे. कृष्णाई दूध डेअरी, राजमुद्रा चौक, कोतवाल नगर, कर्जत इथे विशेष स्थित असून या ठिकाणी गणेशोत्सवाच्या काळात विशेष गर्दी होत आहे. संपर्क क्रमांक nine six nine four double five zero two one two, double nine six zero two zero seven nine one one.
Ramakrishna Hari. Sambhaji Machhindra Bhanvanshi. आपण गणपतीसाठी कृष्णाई दूध डेअरी आईस्क्रीम पार्लर या गणपती उत्सवानिमित्त जे ऑफर लावलेले आहेत ते दोन दिवसाकरता आहेत, सात आणि आठ तारखेकरता. त्यामध्ये आपण एक लिटर दूध घेतलं की अर्धा लिटर दूध आहे फ्री, एक लिटर एक किलो तूप घेतलं की त्याच्यावर पाव किलो तूप फ्री आहे, एक किलो श्रीखंड घेतलं की पाव किलो श्रीखंड फ्री आहे, एक किलो बासुंदी घेतली की पाव किलो बासुंदी फ्री आहे, एक किलो आम्रखंड घेतलं की पाव किलो आम्रखंड फ्री आहे, एक किलो पनीर घेतलं की पाव किलो पनीर फ्री आहे. या ऑफरचा सर्व ग्राहकांनी फायदा घ्यावा. गणपती उत्सवानिमित्त जे ऑफर आहे ते आपण स्वतः त्या गाईचं म्हशीचं जे तूप आहे ते आपण देशी गायींचं आहे, म्हशींचं आहे, ते तबेल्यातलं नाही किंवा इतर कुठलंही नाही, आपण स्वतः तयार केलेलं आहे. ते हे सगळे जे आहेत आपण स्वतः ब- बनवलेले पदार्थ आहेत. त्याचा सर्व ग्राहकांनी गणपती उत्सवानिमित्त त्याचा फायदा घ्यावा. आणि आपले हे कृष्णाई डेअरीमध्ये जे आपण जे पदार्थ आहेत ते स्वतः आपण ब- बनवलेले आहेत आणि त्यातून जे हे काय येतील ते पदार्थ आपण स्वतः बनवतो आणि त्याच्यातून जे गाईचं तूप, जे म्हशीचं तूप जे आहे ते आपलं गावठी पद्धतीचं आहे आणि याचा वापरचा दो कालावधी दोन दिवसाकरता आहे, तरी त्या वापरचा फायदा सर्व गणेश भक्तांनी घ्यावा. आणि हे वापर आपल्याला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालू ठेवणार आहे आपण. हे वापर संपल्यानंतर ना जे आपलं रेग्युलर प्रमाण जे चालतं त्याप्रमाणे राहणार आहे. तरीही या गणेश अ, च्या उत्सवाच्या पिरियडमध्ये जे काही आहे ते सर्वांनी याचा लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी.